प्रगट झालं. मत्स्येंद्रा लादले सहज. आपल्याकडे दोन व्रत करतो आपण. एकादशी व्रत सोमवार न एकादशी पांडुरंगाचं व्रत आहे आणि सोमवार महादेवाचं व्रत आहे. का? गुरु महादेव आहे आपल्याला, गुरुचं व्रत आहे सोमवार. एकादशी करणाऱ्याने जर सोमवार नाही केला तर गती मिळत नाही, आणि सोमवार करणाऱ्याने एकादशी नाही केली तरी गती मिळत नाही. कोण त्यांची गती? तुकोबाराय म्हणतात मला सुद्धा कळत नाही, ते गती सांगता आली नाही तुकाराम महाराजांना, नेनो म्हणाले. असं आहे. कोण त्यांची गती होईल? हा, मला लक्षात येत नाही म्हणतात नेनो. कोण त्यांची गती होईल नेनो. बरं का? एक अभंग असा एकांतात बसून जर आपण एक दिवस एकच अभंग घ्यायचा आणि उगा त्या अभंगाला बोलायचं आपण दिवसभर त्या अभंगासोबत, निम्म तरी सुटत आहे त्याच्याकडून, तेच कृपा होते आपल्यावर, त्याची सांगता ते आपल्याला. फक्त एकटं बसायचं, अभंगन आपणच दोघं, उगा अभंगाला बोलायचं आपण. अभंग आपल्याला माझा अर्थ काय तुकाराम महाराजाला मग नेमकं माझ्यामधून काय म्हणायचंय ते तो सांगितल्याशिवाय राहत नाही. फक्त चिंतन करून सखोल आपण जायचं त्या अभंगामध्ये, अभंगाच्या हृदयात जायचं. त्यावेळेला आपल्या हृदयातून अभंगाचे अर्थ वाणीद्वारा तुकोबारायच्या पांडुरंगाच्या कृपेने बाहेर पडू शकते. फार कठीण नाही. आपली भगवान शंकराची ही परंपरा आहे. भगवान शंकराच्या परंपरेमध्ये द्वादश ज्योतिर्लिंगात हे पाचवं ज्योतिर्लिंग आहे. सौराष्ट्रे सोमनाथंच, सोमेश्वर म्हणजे सोमनाथच असं आहे. हे सगळेच नागनाथ म्हणजे नागेश्वर, हे सगळे बारा रूपाने पंचक्रोशी स्थापलेले असतात. वैद्यनाथाच्या पंचक्रोशीमध्ये बाराला बारा कुठंतरी असतात. आपल्याला त्याचा उघड उमट पडलेलं नसतं, त्याचं उघडं पडलेलं नसतं, अभ्यास झालेला नसतं किंवा चर्चेत नसतं. ते कुठल्या तरी गावामध्ये असतंच त्या नावाचं शिवलिंग. इथं सोमेश्वर नाव आहे. सौराष्ट्रे सोमनाथंच, सोमनाथ म्हणजे सोमेश्वर. सौराष्ट्रे सोमनाथंच श्रीशैल्ये मल्लिकार्जुन उज्जैन्या महाकाल ओंकारेश्वरम परळ्या वैद्यनाथंच, परळीचा वैद्यनाथ आहे. डाकिन्याम भीमशंकरम सेतुबंधे तु रामेशन नागेशन दारुकावने, औंढ्याला दारुकावन आहे, डोंगराळ भाग आहे, ती वन होतं तिथं जंगल, त्याला दारुकावन म्हटलेलं आहे बरं का. वाराणस्यांतु विश्वेशम हे नवव्या क्रमांकाचं आहे. त्र्यंबकं गौतमी तटे हिमालय तु केदारं घृष्णेशं शिवालये तानि ज्योतिर्लिंगानि सायं प्रातः पठेन् नरः सप्तजन्म कृतं पापं स्मरणे विनश्यति. तीन वेळेस जर आपण ही ज्योतिर्लिंगांनी म्हटली आणि तीन वेळेस जर भगवंताचं दर्शन घेतलं भगवान शंकराचं, सात जन्म केलेले पाप आपले नष्ट होतात. याचा अर्थ तिथून पुढे पाप करायचे असं मात्र नाही.
झालेले केलेले पाप घालवायचे, पण पुढे इथून पुढे करायचे नाही. नाही तर काय होईल, रोजच जायचं आणि कालचं घालवायचं पाप, रोजच जायचं कालचं घालवायचं, असा अर्थ नाही त्याचा. एकदा मागलं घालवायचं. संतांनी जबाबदारी घेतलेली, केली मागे नको राहो, तुझं जमान आम्ही आहो. मागच्या आणि पापाची जमानत संत घेतात. मा काय अवघेची वाहो ज्ञानोबाराय सांगतात, मागील केलेले पाप रखुमादेव रो श्री विठ्ठलो ना हो. भगवान शंकराचं वर्णन करत असताना सप्त जन्माचं पाप जातं. बारा नावं जर भगवान शंकराचे आपण घेतले तर सत्य ज्योतिर्लिंगे बारा, सत्य ज्योतिर्लिंगे बारा.